थोरल्या राजाच्या स्वराज्याची ही श्रीमंती. इथला प्रत्येक माणूस सुखी राहावा म्हणून राजा आयुष्यभर दिस रात लढलं आणि हे सोन्यासारखं स्वराज्य आपल्या हाती सोपून निघून गेलं. याच स्वराज्यात एका गडाच्या कुशीत वसलेली आमची ही वस्ती. समद्या गोष्टी हातापायाशी असलेल्या मोठ्या शहरापासून अगदी हाकाच्या अंतरावर, पण रोजच्या जगण्यापासून शिक्षणापस्तर आमच्या नशिबी सगळा संघर्षच संघर्ष. त्यात भरीस भर म्हणून आलेल्या रोगानं शाळेत जाणारी आमची पिल्लं खोपट्यात बसवली. सुरू झाली मोबाईलवर शाळा.
पप्पा, मी पिल्लाला जवळ घेऊ?
नग नग बाबा, मास्तरीनबाई कावन शिकणं झालं की मग त्याच्यासोबत खेळा, हाय की नाही?
काय बी कळना झालंय, तुम्ही बघा बरं.
आता मला काय कळतं याच्यातलं म्हणून सांगू. घे तुझं तू बघ.
का रे शंकर्या, काय चाललंय?
अव आमच्या पिनीला शिकाया मोबाईल आणलाय, पर चालूच होत नाही. जरा बघता का तुम्ही?
इथं कुठं वहिनी डोंगरात रेंज कधीतरी कुठं तरी येते बोलण्यापुरती. त्या डोंगरावर जा, येईन रेंज.
हां, अरे देवा, चल आपण पिण्याला सोबत घेऊ. हा चल, उठा उठा उठा, चला उठ पिन. बाप जन्मी कधी आम्हाला हातात पुस्तक नाही मिळालं <laughs> आणि आम्ही म्हणा आता लेकरांना मोबाईलवर शिकायला लावायचं. किती प्रीत आहे. चले पिण्या, <laughs> बरोबर मोबाईलवर शाळा शिकणार तुम्ही. <laughs> चल चल, ए शाबास. ए बघा आमच्या लेकरांच्या शिक्षणाची परवड. राहायला नीट खोपाट नाही, कसायला जमीन नाही, काय करावं मग आम्ही तरी? मास्तरीन बाई, बाई काय बोलायला लागलं काय बी कळना.
अव ते परत गोल गोल फिरायलंय.
मगापासून तसंच व्हायला लागले.
लाईट गेली.
आता याला काय झालंय म्हणावं?
अहो याची बॅटरीच संपली.
मग आता
मग आता काय, आणि लाईट बी नाही.
मोबाईल बंद पडला का?
लेकरांना नीट शिकवून त्यांच्यात पुढचं आयुष्य बघावं आणि माणूस म्हणून चांगलं जगावं असं आम्हाला बी वाटतंय. नाही नाही, दर्या डोंगरात राहण्यावर आमची काय बी तक्रार नाही. इथं आम्ही आनंदात राहू. फक्त तुम्ही आम्हाला माणूस म्हणून सहकार्य करा आणि तुमच्यात सामावून तर घ्या. माणसानं माणसाला साथ दिली तरच माणूस सुखी होईल, नाहीतर आहेच आमचं हे रोजचं. जीवावर बेतून जगण्यासाठी आणि लेकरांच्या शिक्षणासाठी इकडून तिकडं येणं जाणं. पायाखालचा रस्ता बघून तुम्हीच विचार करा ना, का म्हणून आम्ही असं भोगावं, ते बी एका मोठ्या शहराच्या बाजूला राहून. आता माणूस चंद्रावर गेला हे ठाव आहे हो आम्हाला. मग तोच माणूस आमच्या पस्तोर यायला एवढा का येळ घेतो या? या रस्त्यावरून म्हातारं माणूस, अवघडलेली बाई दवाखान्यात घेऊन जाताना आम्हाला काळजावर दगड ठेवून चालावं लागतं. हे असंच चालू राहिलं तर आम्ही काय करायचं काय?
सरक ग, ते वाचून पूर्ण कर. काय ग, नाव काय तुझं?
जरा तिकडे सर, उठ, सांग मोठ्याने मोठ्याने सांग.
सांग बाई, उठ.
उमाशंकर पवार.
छान बोलतेस की तू.
<laughs>
आणि हिचे केस असे का कट केलेत?
आता काय सांगावं, डोंगरात राहणारी माणसं बाई, नुसतं तेल मीठ आणायचं म्हणलं तर कोसभर लांबून यावं लागतं. आणि तसले ते ओंगळ ओबडधोबड रस्ते तुडवीत. लेकरांचे घरीच हातानं 6 महिन्यातनं एकदा केस कापतो.
पर इथून पुढं तुम्ही सांगाल तसंच करू बाई.
हे अगं काय होतंय?
आव त्या मास्तरणीनी मोबाईलमध्ये पिनीचा कलास कसा चालू करायचा ते सांगितलं होतं ना व, तेच लक्षात आणत होते.
अरे देवा, झालं ना सगळं तुझ्या मनासारखं?
माझं एकच सपन आहे बघा, आपल्या पिनीला शिकवून लय मोठं करायचं आहे बघा. हे असलं दऱ्या डोंगरातलं जीवन लादायचं नाही आपल्याला तिच्यावर.
तुमच्या कुठल्याच सोयी आम्हाला मिळणार नसतील तर आम्ही जगायचं तरी कसं? कुणाला मागायची आम्ही साथ? याच ओबड धोबड डोंगराच्या कुशीत जन्माला येऊन इथंच आमची माती होणार असन तर माणूस म्हणून जन्माला आल्याचा आमचा काय उपयोग?
आमची ही डोंगराच्या कुशीत फुललेली रानफुलं कधीच मोठी होणार नाही का? नाही नाही, असं नाही. हीच रानफुलं उद्या आपलं नाव करतील. यांना फक्त माणूस म्हणून तुम्ही मदतीचा हात द्या.